सलग तीन दिवस झाले सोलापूर जिल्ह्यात पावसाने जोर धरला असून अनेक नद्या नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे अनेक मार्ग पाण्याखाली देखील गेले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी ते आंदेवाडी मार्गावर असणाऱ्या बोरी नदीमध्ये काल एक दुर्दैवी घटना घडली असून एक तरुण शेतकरी आपल्या दुचाकी वाहनासह वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार, वय सत्तावीस, राहणार बबलाद, तालुका अक्कलकोट. हा तरुण काल सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास शेतातील कामासाठी घरातून निघाला होता. मात्र मध्येच बोरी नदी दुथडी भरून वाहत होती, तर पुराच्या पाण्यामुळे पूल पाण्याखाली गेला होता. पण शेतातील कामाला जाण्यासाठी रेवणसिद्धने आपली दुचाकी पाण्याचा अंदाज न घेता तशीच पाण्यात घातली. मात्र पाण्याच्या वेगात तो दुचाकीसह वाहून गेला. त्याला पोहता येत नसल्याचे समजते. काल संध्याकाळी पंढरपूरहून रेस्क्यू टीम आल्यानंतर शोधकार्य सुरू झाले. मात्र अंधार पडल्याने पुन्हा शोधकार्य थांबवावे लागले.